बनमाड ड्रिंक्स अट ड्राईव्ह प्रकरण तपासणीसाठी पाठवण्यात आलेले रक्ताचे नमुने परत आल्याने शंका वाढली पुणे पोर्श ससून प्रकरण सारखे कांड होण्याची शक्यता नाकारता येत नाही घडलेल्या प्रकरणाची महाराष्ट्र शासनातर्फे सखोल चौकशी करण्यात यावी तक्रारदार अमोल दंडगव्हाळ यांची मागणी मनमाड दिनांक 28 जुलै 2024 रोजी मनमाड शहरात दृक अड ड्राईव्ह प्रकरण घडलेले असून सदर प्रकरणात आरोपी हे मनमाड रेल्वे सुरक्षाबलाचे पोलीस निरीक्षक उच्च पदाचे अधिकारी आहे तक्रार यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे प्रमाणे अ ड्राईव्ह प्रकरण मध्ये आरोपी हे रेल्वे सुरक्षा बलाचे उच्च पदाचे अधिकारी असल्याने घटना ही रात्री अकरा वा घडलेली असताना ही मनमाड पोलिसांतर्फे गुन्हा दाखल करण्यास कारवाई पहाटे पाच पर्यंत करण्यात आलेली आहे या कारवाई दरम्यान आरोपी रेल्वे पोलीस निरीक्षक यांचे रक्ताचे नमुने घेऊन मनमाड उप जिल्हा तर्फे मनमाड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले होते व मनमाड पोलिसांतर्फे देखील रक्ताचे नमुने तपासणीसाठी नाशिक फॉरेन्सिक विभाग येथे पाठवल्याचे सांगण्यात आले होते परंतु आज दी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अशी माहिती मिळाली आहे की आरोपी रेल्वे पोलीस निरीक्षक यांचे फॉरेन्सिक विभाग नाशिक यांना पाठवण्यात आलेले रक्ताचे नमुने हे अचानक परत आलेले आहे आरोपी रेलवे पोलिस निरीक्षक नमूने हे परत का आदि तर्फे रुग्णालय व पोलिस विभाग प्रश्न विचार पोलिस विभाग है उप जिल्हा तर उप जिल्हा रुग्णालय है पोलीस विभाग पर जवाबदारी झटकूनः एकमेक जबदारी ढकलने से काम कर उड़वाउडी उत्तरे दी है हा सर्व बेजबादार हलगर्जी व ग्लथान कारभार है तपासणीसाठी पाठवण्यात आलेले रक्ताचे नमुने परत आलेच कसे जबाबदार अधिकारीवर वरिष्ठ अधिकारीचे जर्ब राहिले नाही का शासकीय लोकसेवकांना कायद्याचे धाक राहिलेले नाही का आरोपी हे रेल्वे सुरक्षा रक्षकांचे उच्च पदाधिकारी असून या प्रकरणात योग्य न्याय मिळण्यासाठी एक टी समिती व पोलीस विभागातील उच्चपदातील अधिकारी यांची नेमणूक करून योग्य चौकशी करावी अशी मागणी तक्रारदार अमोल दंडगव्हाळ यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना केली आहे नांदगाव तालुका प्रतिनिधी आफरोज अत्तार मनमाड